नमस्कार. आज वसईतील अष्टविनायक लाईन ह्या ठिकाणी APL ह्या नावाने क्रिकेट मॅचचे आयोजन केलेलं आहे. यासाठी उद्घाटन करण्यासाठी माजी महापौर नारायण मानकर साहेब आलेले आहेत. ते काय सांगतात ते आपण ऐकूया. साहेब नमस्कार. साहेब, आज ही मॅच भरवलेली आहे मीना अडसूळ मॅडम ह्यांनी, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज इथे अष्टविनायक लेनमध्ये बहुजन विकास आघाडी आणि अष्टविनायक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांच्या माध्यमातून ही APL tournament भरवलं आहे. ही अंडरआर्म टुर्नामेंट आहे. म्हणजे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ एरवी गणेशोत्सवाच्या सोबतच अनेक सामाजिक उपक्रम करत आहेत, परंतु आज प्रथमच या अष्टविनायक लेनमध्ये APL tournament भरवलेलं आहे. आणि तुम्ही मगाशी ऐकलं असतील की अनिल आपल्या अंबानी, अदानी, टाटा आणि बिर्ला ह्या लोकांनी या टीम विकत घेतलेल्या आहेत. परंतु अशा या म्हणजे अष्टविनायक लेन समजा एक मोठी एक गल्ली आहे, या गल्ली बोलातूनच हे असे मोठे मोठे क्रिकेट सामने भरवले. अंडरआर्म क्रिकेट असली तरी अशा माध्यमातूनच मोठे खेळाडू निर्माण होतात. त्यामुळे या अष्टविनायक लेनचा हा उपक्रम चांगला आहे आणि सगळ्यांनी चारही टीमने भाग घेतलेला आहे. त्यामुळे चांगल्या प्रकारे क्रिकेट अंडरआर्म असले तरी इथल्या लोकांना बघायला मिळेल. आणि यापुढे असेच या खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी अष्टविनायक लेन नेहमीच प्रयत्न करते. त्याप्रमाणे बहुजन विकास आघाडी देखील त्यांना सहकार्य करेल. सगळ्यांना मी या मॅचेसच्या निमित्ताने शुभेच्छा देतो.
होण्यासाठी तुमच्या मनामध्ये आपल्या नवघर माणिकपूर परिसरामध्ये अजून क्रिकेट ग्राउंड बनवण्याचा काही मानस आहे का?
बघा, आपल्याकडे सनसिटीमध्ये सध्या क्रिकेट ग्राउंड म्हणजे क्रिकेट खेळतात, परंतु तिकडे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससाठी एक प्लॉट रिझर्व आहे आणि नगराध्यक्ष असल्यापासून मी तो प्लॉट नगरपालिकेच्या ताब्यात मिळावा म्हणून प्रयत्न करतो. अजून काय झालं नाही, महापौरी झालं. भविष्यात आता आपली बॉडी आल्यानंतर तो प्लॉट ताब्यात मिळाल्यानंतर not only cricket म्हणजे क्रिकेटच नाही तर सगळ्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससाठी प्रयत्न करून क्रिकेट व्यतिरिक्त अनेक खेळ जे आहेत खेळाडूंना प्रोत्साहन मिळण्यासाठी ते त्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये होतील. एक क्षितिज ठाकूरच्या मनातून आपलं एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स विरारला होत आहे, त्याच्यात मिनी ऑलिम्पिक दर्जाचे जे काही खेळ आहेत अंडर आपलं इंटर इन किंवा बाहेर, तर तिथे देखील तसे खेळ होणार आहेत. त्यामुळे वसई तालुक्यात आणि आता आपण 26 ते 31 कला क्रीडा महोत्सव येतोय आपला, त्याच्यात देखील 60,000च्या वरती क्रीडापटूंनी भाग घेतलेला आहे. त्यामुळे वसईचं वातावरण हे कलाकारांना, क्रीडापटूंना नेहमी प्रोत्साहन देता येणार असतं. यापुढे देखील अशाच प्रकारचं प्रोत्साहन आपण क्रीडापटूंना देऊया.
तुम्ही आता कला क्रीडाचं नाव घेतलेलं आहे. कला क्रीडा होण्या अगोदर आपल्या प्रत्येक प्रभागामध्ये आपले कला क्रीडाचे कार्य, आपले खेळ व्हायचे, आता हे बंद झाले, त्याबद्दल तुम्हाला काही खंत आहे की काय? तुम्ही काय बोलताय?
निश्चित रूपाने खंत आहे. मागच्या वेळेला आपणच माझी इंटरव्ह्यू घेतलेली होती. आपल्याला माहित आहे की 5 वर्ष 5 महिने, आता 5 महिने झाले बरोबर आज, 5 वर्ष 5 महिने वसई विरार शहर महापालिकेवर प्रशासकीय राजवट आहे, म्हणजे लोकप्रतिनिधी नाही आणि लोकप्रतिनिधी नसल्यामुळे काही वेळेला प्रशासक काहीतरी निर्णय घेतात. लोकप्रतिनिधी नव्हते तरी गेली अनेक वर्ष आमदार हितेंद्र ठाकूर असताना असे विभागीय कलाक्रीडा बंद झाले नाही, परंतु आताच प्रशासकाने का निर्णय घेतला हे मला माहीत नाही, परंतु तो निर्णय अयोग्य आहे. कारण त्यामुळे क्रीडापटूंना प्रोत्साहन द्यायचा कार्यक्रम जो महापालिकेमार्फत होत असे तो यावर्षी बंद झाला आणि त्यामुळे विभागीय कलाक्रीडा महोत्सव झाले नाही. त्यामुळे निश्चित रूपाने याचा खेद वाटतो आणि दुःखही वाटतं.
आता ही मॅच चालू आहे, आता अवघ्या काही महिन्यामध्ये किंवा दिवसामध्ये राजकीय दृष्ट्या जी इलेक्शनची मॅच आहे ही देखील चालू होणार आहे, त्याबद्दल तुमची काय तयारी आहे?
आमची निश्चित तयारी आहे. आम्ही प्रशासकीय राजवट होती तरी लोकांच्या प्रॉब्लेमसाठी नेहमीच प्रशासनाकडे जात असत आणि आताही नेहमी आम्हीच जातोय. बाकी हवेत उडणारे अनेक असतील, परंतु इथले स्थानिक लोक आमचे आहेत. कोणी इलेक्ट्रिकचा प्रश्न असो, कुठे स्मशानभूमीवर जायचं असेल, रात्री ॲम्ब्युलन्स पाहिजे असेल, पोलीस स्टेशनचे प्रश्न असतील, महापालिकेचे संबंधित प्रश्न असतील, ते आहेत, रस्ते, गटारे, स्ट्रीट लाईट, उद्याने. परंतु इतर देखील प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आमची सगळी मंडळी तत्पर असते. रात्री अपरात्री कधीही फोन केला तरी आम्ही हजर असतो आणि लोकांच्या मनात ते आहे की शेवटी लोकसभा विधानसभा गेली, परंतु महापालिकेत आपल्याला प्रत्यक्ष काम करणारी मंडळी पाहिजे की जी आपण हाक मारल्यावर आपल्या हाकेला ओ देते आणि रात्री अपरात्री आपल्याला मदत करतात. त्यामुळे आमच्या या मंडळी जमलेल्या मंडळीच्या सगळ्यांच्या विश्वासाला सार करून महापालिका नक्की आपली येईल असा आम्ही भरोसा देतो.
तर आपण मानकर साहेबांनी सांगितलेलं आपण ऐकलेलं आहे. मानकर साहेबांचं म्हणणं आहे की असे क्रिकेट आणि असे खेळ व्हायला पाहिजेत, परंतु महानगरपालिकेच्या आता आयुक्तांनी का इकडचे जे काही आपले कलाक्रीडा महोत्सव होता का थांबवला ह्याचं आम्हाला कल्पना नाही, परंतु खंत नक्की आहे. त्याचबरोबर त्यांनी हे देखील सांगितलं की येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपलीच बॉडी असेल आणि लोकांना जसं आवडेल तसं काम आम्ही करू, हे देखील त्यांनी ग्वाही दिलेली आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप दाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.
अरे अष्टविनायक लेनमध्ये हे अशा मॅचेस घेतलेल्या आहेत. या वसई विरार शहरातील प्रत्येक सोसायटीमध्ये अशा मॅचेस घ्याव्या आणि सगळ्या सोसायटींनी अशा मॅचेस घेण्यासाठी खेळाडूंना प्रोत्साहन द्यायला पाहिजे.